छत्रपती संभाजीनगर शहरात दुचाकीवरून सोन्याचे दागिने चोरणाऱ्या टोळीला पुंडलीकनगर पोलिसांनी अखेर जेरबंद केले आहे. दोन वेगवेगळ्या गुन्ह्यातील एकूण 4 आरोपींना अटक करून तब्बल 1,09,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सुमन वसंतराव निकम या 31 ऑक्टोबर रोजी पहाटे 5 वाजता मोहटादेवी मंदिराकडे काकड आरतीस जात असताना दुचाकीवरील दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या गळ्यातील सोन्याच्या पोतमधील 12 मण्यांची माळ हुसकावून नेली होती. तर दुसऱ्या घटनेत रामदास भानुदास वाघ 23 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री त्यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून मोबाईल, सोन्याचे दागिने आणि पर्समधील रोख रकमेसह माल लंपास केला. रात्री 3:30च्या सुमारास दोन संशयित शाईन मोटरसायकलवरून पळताना दिसले. या प्रकरणी पुंडलीकनगर पोलिसांनी कृष्णा माणिकराव सोळंके, शुभम मदन राठोड, मयूर दोटियाल आणि अमन मेहबूब शेख या आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातील 1,09,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भंडारे, उपनिरीक्षक अर्जुन राऊत, PSI Kolekar तसेच पोलीस कर्मचारी टीमने यशस्वी कारवाई केली आहे.